हाय हॅलो नमस्कार, मी पौर्णिमा cooking with pournima तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत एक वांग्याची एक आगळीवेगळी आमटी. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही तयार करणार आहोत. ज्यांना वांगी आवडत नाहीत ती अगदी आवडीने खाऊ शकतील. तुम्ही तर पाहू शकता किती सुंदर अशी आमटी तयार झालेली आहे आणि अगदी कमी साहित्यात आपण ही बनवणार आहोत. तर चला पाहूयात कशा पद्धतीने करायची. त्यासाठी इथं मी साधारण पाव किलो अशी ताजी वांगी घेतलेली आहेत. ताजी वांगी ओळखायची कशी, तर असे मस्त त्याचे काटे असतात जे कडक असतात आणि हाताला फार टोचतात. तर इथं साधारण 7 वांगी आहेत ही. तर आता सुरुवातीला आपल्याला याचे काटे काढून चिरून घ्यायचे आहेत. तर काटे काढताना ज्या व्यवस्थित असं पकडायचं आहे, म्हणजे आपल्याला ते काटे टोचणार नाहीत. तर काळजी घेऊन हे काम करायचं आहे. तर इथं मी वांग्याचा देठही वापरणार आहे. तर सुरुवातीचा थोडासा देठ आपण कट करून ह्याला असे थोडेसे कट करून घेणार आहोत. तर पूर्ण कट करायचं नाही आहे, फक्त आपण याचे भाग करून घ्यायचे, ज्याप्रमाणे आपण भरली वांगी करताना करतो त्या पद्धतीनं. आणि वांगं चिरून झाल्यानंतर लगेच पाण्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून ते काळं पडणार नाही. तर अशा पद्धतीने तर मी पाण्यामध्ये ठेवून देते आणि बाकीचे राहिलेली वांगी अशा पद्धतीनेच कट करून घेते. तर आता पुढचं साहित्य पाहूयात. तर इथं मसाला करायचा आहे, त्यासाठी डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर एक मीडियम साईजचा कांदा आणि खोबरं मी भाजून घेते. खोबरं पटकन भाजलं जातं, कांद्याला थोडासा वेळ लागतो. तोपर्यंत आपण पुढचं साहित्य पाहूयात. तर खोबरं घेतले, आणखीन थोडंसं लसणाच्या पाकळ्या आहेत थोड्या 20-25 आणि आलं आणि कोथिंबीर. तर खोबरं कांदा भाजून झालेलं तर त्याच्यावरचा जो एक्स्ट्राचा काळसर भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, नाही तर वाटण थोडंसं काळसर दिसतं. अशा पद्धतीनं कांदा खोबरं भाजून तुम्ही वाटण करून जर आमटी केली तर खूप छान अशी चव लागते. तर नक्की ट्राय करून पहा. तर भाजलेलं खोबरं आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर मी किसणीचा वापर न करता वेपर्सची किसणी वापरलेली आहे. तर त्याचबरोबर आपण घेतलेलं आहे 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर आपण कांदा खोबऱ्याचं जे आहे ते वाटण करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर घेतलेलं 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि हळद. तर तिखट तुम्ही तुमच्याप्रमाणे आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. शेंगदाण्याचा कूटही आपण व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर सर्व मसाले आपल्याला वाटणामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ते वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे वाटण. तर वाटण भरताना वांग्यामध्ये थोडंसं दाबून भरायचं आहे व्यवस्थित असं, तर छान त्यामुळे आतपर्यंत मसाला लागतो वांग्याला. तर सर्व मसाले भरून झालेले आहेत वांगी. तर आता आपण फोडणी घालूयात. तर इथं मी कुकरचा वापर करते आहे. तर तेल घेतलेलं आहे कुकरमध्ये आणि थोडंसं जिरे मोहरी टाकून कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता व्यवस्थित असा परतून झाल्यानंतर आपण घालणार आहोत जे शिल्लक राहिलेलं वाटण आहे ते, आणि ते छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं पाहिलं असेल तर आपण कोणत्याही एक्स्ट्राचा मसाला वापरलेला नाही, धणा जिरा पावडर किंवा गोडा मसाला, गरम मसाला, फक्त घरच्याच साहित्यात आपण हे बनवत आहोत.
तर आता आपण जे वांगी भरून घेतलेली आहेत ती तेलामध्ये घालायची आहेत आणि एक मिनिटभर असंच ठेवून द्यायचं आहे, अर्धा एक मिनिट मिडियम टू हाय फ्लेमवर. आणि मग त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचे आहेत वांगी तेलामध्येच, लगेच पाणी घालायचं नाही आहे. व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर मग आता आपण पाणी घालणार आहोत. जर ते मसाल्याचं जे आपले पाणी ताट होतं तेच धुवून मी घातलेलं आहे. त्यानंतर आपण जे शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये तो घातलेला आहे. त्यात आपल्याला कशा पद्धतीनं आमटी केवढी बनवायची असेल त्या पद्धतीनं पाणी घालायचं आहे. इथे साधारण 3 कप मी पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला जरी थोडी पातळ दिसली तरी शिजल्यानंतर शेंगदाण्याच्या कुटामुळे ती घट्ट होते, त्याप्रमाणे ॲडजस्ट करायचं आपल्याला. आता कुकर लावून मिडियम गॅसवर एक शिट्टी करून घेते. शिट्टी झाल्यानंतर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आणि व्यवस्थित कुकर थंड झाल्यानंतर आपण आता हा कुकर उघडलेला आहे. तर तुम्ही तर पाहू शकता अगदी कमी वेळामध्ये आपले वांगं शिजून तयार आहे, अगदी परफेक्ट असं शिजलेलं पण आहे. तर छान असं वांगं तयार झालेलं आहे आणि अगदी चविष्ट असे आमटी तयार होते. न आवडणारे वांगं न खाणारेसुद्धा आवडीनं खाऊ शकतील. तर पाहू शकता व्यवस्थित असे घट्टही झालेली आहे. तर एक वेळ नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीनं वांग्याची आमटी आणि आवडली तर कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.